नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी आपण ब्लाऊज शिवून उरलेला जो कपडा असतो त्या उरलेल्या कपड्यापासून काहीतरी नवीन कला शिकणार आहोत. तर हे बघा, मी सहा इंचाचा आणि लांबीला वीस इंचाचा मी कपडा घेतलेला आहे. असे दोन पीस घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर अस्तर पण घेतलेला आहे. तर दहा इंचाचा अस्तर आणि असा आठ इंच तर अस्तर पण सोबतच कट केलेला आहे बघा मी. आणि नंतर हे आपल्याला दोरी बनवण्यासाठी घेतलेलं आहे आणि हे हे पण आपल्याला छोटासा कपडा लागणार आहे. तर तीन इंचाचं रुंदी आणि लांबी दहा इंचाची घेतली आहे. आणि आता आपण चला शिवण शिवूयात. तर हे बघा, आठ इंचाचा जो कपडा म्हणजे दहा इंचाचा जो लांबीचा कपडा आहे त्यावरती जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो ठेवून चुन्या टाकत आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चुन्या टाकून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो, नक्की तुम्हाला नक्की आवडेल. तर त्याच पद्धतीने खालून पण शिलाई करून घेऊयात. चुन्या जशाच तशा आहेत ते एक त्यावरती टीप टाकून घेऊयात चुन्यावरती. तर बघा, चुन्यावरती एक टीप टाक हे शिलाई झाल्यानंतर त्यावरती आपण जो आपण तीन इंच आणि दहा इंचाचा जो कपडा घेतला होता तो त्यावरती ठेवून शिलाई करून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा नक्की मैत्रिणींनो, खूप उपयोगी आहे तुम्हाला. आणि आपण पलटून टापटीप टाकून घेऊयात. तर त्याच पद्धतीने मी दुसरी दुसरा पण पीस असंच तयार करून घेतलेला आहे. हा बघा. तर आता आपण दोरी म्हणजे बंद शिवणार आहोत. तर तीन इंचाचा कपडा घेतला आहे आणि सतरा इंच घेतला आहे बघा. आपल्याला दोन्ही दोन्ही साईडचे बंद पाहिजे, त्याच्यासाठी दोन्ही सतरा सतरा इंचाचे घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आपण हे बंद शिवायचं आहे. थोडं जाड जाडसरच शिवायचं आहे. हे बघा, आता डबल फोल्ड करून दाखवत आहे बघा मी हे. तर आत मधोमध कट करून घेऊयात हे दोन. आणि हा आणखीन एक छोटासा मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि तो फोल्ड करून एका साईडने आपल्याला शिलाई करून घ्यायचा आहे पॉकेट बनवण्यासाठी.
तर बघा याची मी तुम्हाला माप सांगते. तर माप आहे सहा इंचच आहे. आपण खालून ठेवून सगळीकडून शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला याला. तर शिलाई करून घेतली आहे आणि आता मधोमध एक शिलाई करून घ्यायची आहे. जी चून आहे त्याच्या आतमधून घ्यायची आहे, म्हणजे वरून शिलाई दिसणार नाही. म्हणजे आपले हे दोन पॉकेट तयार झाले आहेत. मी एक छोटासा पॉकेट आणि एक मोठासा पॉकेट तयार केलेला आहे. बघा हे तुम्ही मधोमध घेतलात तर दोन्ही बरोबर होतील. तर आता बघा हे दोन्ही दोन्ही नाही एकच ठेवून घेऊयात, म्हणजे आकार द्यायला सोपं जाईल आपल्याला. मधोमध फोल्ड केला आहे आणि खालच्या साईडनी हे बघा असा गोल आकार देऊन कट करून घेऊयात आपण. त्याच पद्धतीने हा पण पीस गोल आकाराने कट करून घेऊयात. तर बघा आता आपल्याला अगोदर सुरुवातीला बंद लावून घ्यायचे आहेत. तर मधोमध फोल्ड करून घ्यायचा आहे आणि दोन दोन इंचानी शिवून घ्यायचं आहे आपल्याला, हे बंद लावून घ्यायचं आहे. तर त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या दुसऱ्या पीसला पण लावून घेऊयात. तर हे बघा मधोमध फोल्ड केलं आणि दोन इंचावरती टिक करून घेतली आणि तिथे आपल्याला हे दोन्ही बंद जॉईन करून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. बेल आयकॉनलाही क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझा व्हिडिओ आल्याचा नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर बघा आता इथं आपण चेन लावणार आहोत. तर उलट्या साईडने ठेवलं आहे मी, उलटी ठेवली आहे चेन आणि आपण त्यावरती आपण एक शिलाई करून घेणार आहोत. आता शिलाई झाल्यानंतर त्यावरती आपण दापटीप देणार आहोत. हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा पण साईडला पण आपण चेन लावून घेणार आहोत. आणि त्यावरती आपण दापटीप पण लगेच टाकून घेऊयात.
व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींनो. तर आतमध्ये बंद ठेवायचे आहेत आणि मग नंतर म्हणजे शिलाई करून घ्यायचे आहे, म्हणजे जे बंद आहेत आपले ते शिलाईमध्ये येऊ नयेत याची काळजी घेत आपण साय कडेने शिलाई करून घेऊयात. तर आता आपण पलटून घेऊयात. तर बघा, तर खूप छान पद्धतीने आपला बघा पर्स तयार झालेला आहे, खूप सुंदर. हे बघा, खूप सुंदर छान पर्स तयार झालेला आहे आपला. तर आत आतमध्ये ना इकडेने धागे दोरे निघतात, ते निघू नयेत म्हणून आपण पायपिंग करणार आहोत. त्यासाठी मी घेतलेला आहे दोन इंचाचा तिरकस, आपण जसं ब्लाऊजला पायपिंग करतो तसं तिरकस पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, जॉईंट करून घेतलेल्या आहेत, पण दोन इंचाच्या घेतलेल्या आहेत मी. तर या पद्धतीने आपण पायपिंग करून घेणार आहोत. म्हणजे जे धागे दोरे निघणार नाहीत ना, अजिबात निघत नाहीत धागे दोरे, फिनिशिंग पण छान येते आतमधून. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही छोट्याशा छोट्या कापडापासून असं छान असं बनवू शकता आणि आपल्या स्वतःच्या हाताने बनवण्याचा तर आनंद वेगळाच असतो तो. तर आता आपण पलटी मारून घेऊयात. हे बघा, आपले दोन पॉकेट तयार झालेले आहेत. खूप छान पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे, तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप छान पर्स झालेला आहे हा. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Thanks for watching.